नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी मराठी बालभारतीच्या पुस्तकामध्ये चौदावा पाठ फुलपाखरे, लेखक वि पा दांडेकर. आणि या पुस्तकामध्ये शोध घेऊया अंतर्गत एक उपक्रम विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या परिसरातील उद्यानाला भेट द्यायची आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि मिळवलेली माहिती वर्गात सांगायची आहे. त्याबरोबर एक प्रकल्पसुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यांना असं सांगितलं की तुमच्या परिसरात आढळणाऱ्या किमान पाच फुलांचे नमुने गोळा करा, वर्गात त्याचे प्रदर्शन भरवा, तुम्ही जमा केलेल्या फुलांचे विशेष या विषयी माहिती वर्गात सांगा. कोणती फुले तुमच्या परिसरात जास्त प्रमाणात आढळतात ते जमा केलेल्या फुलांच्या नमुन्यावरून सांगा. तर पाहूया मुलांनी कोणकोणती फुले या प्रकल्पांतर्गत जमा केलेली आहेत. तर भेटूया विद्यार्थ्यांना. लेखक या पाठामध्ये म्हणतात की अडचणी, संकटे, रोग यांचे जेव्हा आपणावर आक्रमण होते तेव्हा ती फार मोठी किंवा असह्य वाटतात, परंतु ती ओसरल्यावर आपण त्यांना का घाबरतो तेच आपणास समजत नाही. आपण घाबरलो याचे कारण आपल्याजवळ मनाची स्थिरता किंवा शांती नसते. जीवन म्हणजे संकटे नव्हेत, रोग नव्हेत, अडचणी नव्हेत, कारण ती असतानाही जीवन चालूच असते. समर्थ माळी आणि सूरज धनके यांनी केलेला आहे. तर पाहूया नेमकं कोणकोणत्या प्रकारची फुलं त्यांनी गोळा केलेली आहेत आणि त्याच्याबद्दल ती काय माहिती देत आहेत ते त्यांच्या शब्दात ऐकूया. समर्थ, तू कोणकोणत्या प्रकारची फुलं गोळा केलेली आहेत?
ही कनेरी.
कनेरी आहे, छान.
गुलाबी कलर आहे याचा.
हम्म, छान.
हा गुलाब आहे, फिकट रंगाचा गुलाब.
हम्म. हम्म, हम्म,
ही जास्वंद आहे. ही सत्यनारायणच्या पूजाला पान वापरतात त्याची फुलं.
हम्म.
ही पांढरा गुलाब आहे. ही जास्वंद आहे आणि ही धोत्राचे फुल आहे जांभळ्या कलरची.
जांभळ्या रंगाचं धोत्र्याचं फुल आहे. धोत्र्याचं फुल शक्यतो आपण पाहतो पांढऱ्या रंगाचं असतं, पण हे वेगळे जांभळ्या रंगाचं धोत्र्याचं फुल आहे.
ही पाचली आहे, हारामध्ये घालतात.
छान छान, ठीक आहे. सूरज, तुझ्याकडे कोणकोणती फुलं आहेत सांग पाहू.
झेंडू आहे, ह्याचा रंग आहे पिवळा.
हम्म हम्म
गुलाब आहे, ह्याचा रंग आहे लाल.
हम्म
हे आहे पनीर, गुलाबाचं नाव आहे पनीर, लाल.
हम्म छान. आणखीन कोणती फुलं आहेत तुझ्याकडं?
ही स्वस्तिक फुलं आहे,
स्वस्तिक नावाचं फुल आहे, छान.
पांढरा.
दाखव स्वस्तिक नावाचं फूल. छान.
ही सदाफुली आहे.
सदाफुली नावाचं फूल आहे. बघा, वेगवेगळ्या रंगाचे वेगळ्या प्रकारची फुलं विद्यार्थ्यांनी गोळा केलेली आहेत. आणि
स्वास्तिक, जास्वंद आणि हे
मेक्सिकन जातीचं पिवळ्या रंगाचं सूर्यफुलासारखं दिसणारं फुल आहे.
फुल आहे.
हा, छान. अजून ही वेगळ्या प्रकारची जास्वंद आहे, है की नाही?
आणि जास्वंद आहे, हे गुलाब आहे, झेंडू आहे, हे पण झेंडू आहे.
हा. हम्म. जान्हवी जान्हवीकडं हा बघा, जान्हवी दुधाळकडं हा झेंडू आहे, दोन दोन प्रकारचा झेंडू आहे. त्याच्यानंतर हा पण झेंडूच आहे, वेगळ्या रंगाचा, रंगबिरंगी, पिवळा रंग त्याच्यामध्ये आहे, लाल रंग पण आहे आणि भगवा पण रंग त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर गुलाबा गुलाबाची पण याच्यामध्ये दोन प्रकारची फुलं आहेत. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, खूप छान प्रकारची तुम्ही फुलं गोळा केलेली आहेत आणि त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्ही प्रकल्पाच्या वहीमध्ये लिहून काढायची आहे. तर या दोघींचं पुन्हा एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. पाठात लेखक म्हणतात, मळभ आल्याने सूर्य जसा नाहीसा होत नाही, त्याचप्रमाणे रोगांनी नि संकटांनी जीवनाचे मूळचे आनंदी स्वरूप नाहीसे होत नाही. आजारी व संकटग्रस्त माणसेही जेव्हा थट्टा विनोद करतात तेव्हा ती या आनंदमय जीवनाचा अनुभव घेत असतात. मला वाटते आपण फार विचार करून किंवा अविचार करून आपले मूळचे आनंदी स्वरूप, आनंदी जीवन विसरून बसलो आहोत. फुलपाखरांना जर आनंदाने जगता येते तर आपणास का जगता येऊ नये? धन्यवाद.